राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे कट्टर समर्थक सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य सुरेश आबा पालवे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीप्रसंगी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जिल्हा नियोजन समिती सदस्य सुरेश आबा पालवे पाटील बोलताना काय म्हणाले ते पहा सविस्तर Jansatta Marathi Newsवर.
आयोजनाचं काय सांगायचं आहे? बैठक आपण संपन्न झाली, या बैठकीच्या अनुषंगाने काय सांगाल?
हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते या ठिकाणी मोरे बापू असतील, आबा पालवे असतील, आमचे यशवंत सेनेचे रुपनवर कुठे गेले, शिवाजीराव देशमुख नगराध्यक्ष माळशिरस, अक्षय भांड आणि जिल्हाध्यक्ष आमचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे मंगेश निंबाळकर, सर्व माझा मित्र सहकारी जुना महादेव पैलवान अण्णा, या सगळ्या मंडळींचे मी आभार मानतो. सगळ्यांची नावं या ठिकाणी घेता आली नसतील, नाव राहिलं असेल तर मला क्षमा करावी. पण निश्चितपणे राष्ट्रवादीचं एक मोठं संघटन, मजबूत संघटन माळशिरस तालुक्यामध्ये मागं जे काय 50,000 मतं माझ्या विरोधात मिळाली, ते 50,000 मताचं संघटन हे आज वाढलेलं आहे. आज 50 ते 70,000 मतं या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची झाले. वेगवेगळे कामं, विकासाची कामं आणि मजबूत झाले. पूर्वी लोक दहशतीला, गुलामगिरीला घाबरायची, आता गुलामगिरी मोडून काढून तोडण्याची हिंमत असणारी ही फौज मोठी तयार झालेली आहे. निश्चितपणे माळशिरस तालुक्यामधून मताधिक्य जे आम्ही घेणार आहोत त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा सिंहाचा वाटा असणार आहे.
ओके, धन्यवाद. आबा, तुम्ही काय सांगाल या ठिकाणी आज खासदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज बैठक घेतली तुम्ही?
आज माळशिरस तालुक्यामध्ये आजच्यापासून हे क्रांतीचं पाऊल असेल. या सर्वांच्या आग्रहाखातर खासदार साहेब आज इथं आलेत. आम्ही त्यांना माळशिरस तालुक्यातून एक का होईना मताचं लीड देऊ, हे आमचे सर्व कार्यकर्त्याच्या ह्याने मी सांगतो. आणि एवढंच सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्ण ताकदीनं जेवढं संजय मामासाठी आम्ही पळतो या दुप्पट रणजितदादासाठी आम्ही पळू. रणजितदादा म्हणजे रणजितदादा निंबाळकर यांच्यासाठी आम्ही पळू आणि भारतीय जनता पार्टीसाठी कमळाच्या चिन्हासाठी जीवाचं रान करू आणि येत्या 7 तारखेला आम्ही दाखवून देऊ की एक का होईना मत आम्ही प्लस देऊ एवढं.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.